हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज हा 23 तारीख आणि वार बुधवार. तर आपण बागेत इल्लाव. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी झाडा जी इल्ली त्यांचो मोहर खराब झालो म्हणून फवारणी करणं वगैरे सोडून दिल्यानी केल्ली फवारणी आणि केल्लो खर्च देखील निघणार नाही ह्या त्यांच्या जेव्हा लक्षात इला तेव्हा त्याच्यापेक्षा आता खर्च करणं टाळून पुढचा तरी खर्च वाचूया असं विचार केल्याने फवारणी सोडून दिल्यानी. परंतु मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओत देखील सांगितलेला होता की अर्ध्यावर फवारणी सोडू नको किंवा अशी झाडं सोडू नको, तुमच्या परीन जेवढा जमात तेवढी मेहनत करा. आणि आपण स्वतः पण तप करत आहोत फॉलो. माझ्या मागे बघशाल तर ही झाडा मोर येऊन पूर्ण बाद झालो, काहीतरी एखाद दुसरं आंबो असं दिसता. तर अशा प्रकारचे ह्या साईजचे आंबे आता झाले असते, पण काहीतरी असे एखाद दुसरं आंबो दिसता, पण बाकी काय आंबे नाही आहेत. आणि ह्या आंब्यानी बागेचा जो खर्च तो निघणार नाही किंवा बागेच्याकडनं आपल्या अपेक्षित उत्पन्न आता भेटणार नाही. त्यासाठी एका दुबार मोहर आपण दरवर्षी बघता, दुबार मोहराचा संकट आपल्यावर येतच असता आणि शेतकरी त्याचो आपल्या प्रयत्न जे असतील किंवा इतर औषधं असतील, संप्रेरक असतील, ह्यांचो वेगवेगळ्या प्रकारचो वापर उलटसुलट करून ती रोखण्याचा प्रयत्न करत असता. तर ह्यो रोखण्याचा प्रयत्न अयशस्वी जास्त करून होताना दिसता, परंतु त्याचो आपण यावर्षी फायदो कसून करून घेता येत, निसर्गाचो या लहरीपणाचो आपल्या कसो फायदो करून घेता येत ह्या बघूचा होता. आणि यासाठी मी तुमका सांगितलं की प्रयत्न सोडू नको आणि आपण आपल्या बागेत प्रयत्न सोडलेले नव्हते. आणि तुम्ही बघू शकतास जे मोहर बाद झाले आहेत ते पुन्हा एकदा पालेमोहर येऊक लागलो, काही ठिकाणी मोहर देखील येऊक लागलो. तर इकडे बघितलास तर ह्यो मोहर येता, ह्यो डायरेक्ट मोहरच येता. तर ठिकठिकाणी असा बागेचा जा वातावरण आता बदलता चालू आहे. आणि इतर ठिकाणी तुमका दाखवते बागेची सध्याची काय कंडिशन आहे ती. बागेत जर आपण म्हणत असावं की पहिले फवारणं फुकट गेलं, तर पहिले फवारणं का फुकट गेलं नाही ह्याचं उदाहरण म्हणजे ह्या झाडाची तुम्ही पालवी बघू शकतास. रेग्युलर फवारणी, वेगवेगळी औषधा आणि खतांमुळे तिची सगळी पानं एकसारख्या आकारात इली आहेत. हे नवीन मारलेले खुंटे होत, या वर्षीचे होत, पण तुम्ही बघितलात तर ते साधारण साधारण एवढ्या जाडीचे झाले होत. आणि त्यांची पालवी वगैरे पण बघितलात तर चकचकीत इली. ही पालवी नुकती कीड लागत होती, बघू शकतास त्या काठीक होला वरच्या बाजून आणि त्या होला वाटे कीड आत गेली. आंतरप्रवाही औषधा मारल्यामुळे अशी कीड वगैरे लागण्यापासून झाडा वाचली आहेत. ह्या समोरचं झाड तुम्ही बघतास, या गेल्या वर्षी इल्ला होता, तेका देखील काही मोहराचे एक दोन ठिकाणी तुरे इल्ले, पण ते देखील बाद झाले. पण झाड बघितलास तर पुरा स्वच्छ आणि चकचकीत दिसता. आणि त्याची जर तुम्ही स्टिक बघितलात आता तर काळी होती, त्यामुळे ह्या झाड 100% येणारच हा. तुमच्या बागेत जरी अशी झाडं असली तरी लक्ष ठेवा आणि त्या देखील आपल्याला उत्पन्न देणारा.
समोरच्या झाडावर मोहराची शिरडा झाली आहेत आणि ह्यो पण मोहरे कधी येता ह्याची आपण वाट बघता. ठिकाणी मधी मधी चालू झालो हा. पुढच्या फवारणी लागत हे पण चालू होत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी पालवी असता हिका मुनेकळे पोपटकळे काही ठिकाणी म्हणतात, तर काही ठिकाणी मोक म्हटला जाता. तर हे मोक कसे येतात ते दाखवते तुमका. एकदम कोवळी पालवी हा, आता ज्या मोठ्या झाडाची दाखवली त्याच्यापेक्षा, पण ती पालवी येतानाच आपल्यासोबत आपल्या आनंदाची बातमी घेऊन इली आहे. त्या पोटात असो मोक हा आणि ह्यो मोक मोहराचो हा. बघू शकतास या ठिकाणी देखील काही वेळा फसतात शेतकरी याच्यात, मोक पालवीचे ती मोहराचे कळत नाही, परंतु असे मोक पालवीचे देखील येऊ शकतात. पण हे मोहराचे आहेत यासाठी आपण म्हणतो, कारण हे वरचं जर मोक बघितलात तर ह्याच्यात मोहर आपल्या स्पष्ट दिसता. तर असे मोक कलमांका येऊ लागले आहेत. ज्या ठिकाणी मोहर खराब झालो किंवा सॉरी पालवी खराब झाली त्या ठिकाणी हे पालवीचे आधी मोक इले आहेत. हे आधी इले म्हणजे ह्याच्या पाटणा पण मोक येणारच आहेत. थंडीचे यंदा अनियमितता असल्यामुळे जरा मोहर येण्यात प्रॉब्लेम येता, नाही तर ह्याच्या आधी पण इलो असतो. हे बघा इकडे देखील मोक आहेत. आणि आता ह्या मोहराची काळजी घ्यायचा म्हणजे काय करूचा आता नेमके आपण बघूया. तर आता जो नवीन मोहर येणार आहे त्याच्याबरोबर पालवी देखील येणार आणि याच्यात सगळ्यात मोठा संकट येणार आता म्हणजे थ्रिप्सचा. या मोहराक थ्रिप्स मोठ्या प्रमाणात त्रास देणारा आणि हो थ्रिप्स त्रास देऊ नये म्हणून ही झाडांवर खय खय जो थोडंफार मोहर राहिलो तो अशा प्रकारे झाडं हलवून पाडून टाकायचो. झाडं आपली स्वच्छ करून ठेवायची आणि मोहर इल्यापासून त्याचा आता फूल गळेपर्यंत जरा मेहनतीत वाढ करायची आपल्या. आणि आपलं मोहरात जास्तीत जास्त आंबे कसे राहतील, ह्या मोहरात आंबे जास्त लागणार 100%, कारण नैसर्गिकरित्या इल्लो ह्यो मोहरा. आपण पहिलो जो मोहर काढताव ह्यो आपण पॅक्लोटार वगैरे वापरताव यांच्यामुळे लवकर येत असता, परंतु ह्यो मोहर असता तो नैसर्गिक असल्यामुळे एका आंब्यांची पण बऱ्यापैकी लागण होता. आणि आंबे आता जर तुम्ही हिशोब घातलात तर आता चालू असलेलो महिनो ह्यो जानेवारी संपत इलो, म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 3 महिन्यात हे आंबे चांगले होऊ शकतात. एप्रिल एंडिंगला किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात हे आंबे तुमका विक्रीसाठी किंवा तुमका घरगुती वापरासाठी तुम्ही काढू शकता, असे तयार होतील. तर अशी परिस्थिती आहे सगळीकडे.
कण काही ठिकाणी हा साफ करून ठेवलेलो, परंतु शेवटपर्यंत तो राहत की नाही राहत ह्याची गॅरंटी नाही हा. आणि असं असल्यामुळे आपण फवारणी घेत आहोत. आता आपण जी फवारणी घेत आहोत ती पुन्हा फूट होण्यासाठी 05234. ज्या झाडांवर आंबे जास्त आहेत अशा झाडांका ती फवारणी घेत नाही आहोत. आंबे जास्त आहेत त्या झाडांका जिब्रॅलिक ॲसिड आपण वापरत आहोत, जेणेकरून त्या पुन्हा फुटू नये. परंतु जी ही पुन्हा येण्यासाठी झाडा मारताव या ठिकाणी पण मोहर इलो हा. हेंका आपण 05234 10 ग्रॅम प्रति मिली पाण्याक, म्हणजे साधारण 200 मिलीलिटरच्या बॅरलला 2 किलो लागतला. तुम्ही 1.5 किलो वापरलात तरी चालात, तुमका जास्त होता असं वाटत असलं 1 किलो वापरलात तरी चालात, पण त्याच्या मापानुसार जर वापरूच असला तर 2 किलो चालू शकता. हे बघा ठिकठिकाणी मोक येतात खालना. तर 05234 वापरा. एक आंतरप्रवाही औषध घ्यावा, क्लोरोसायफर, किनॉलफॉस यापैकी खायचाही घेतलात तरी चालात. त्याचबरोबर फंगीसाईड बुरशीनाशक साध्यातला घ्यावा खायचा तरी, ब्रँडेड घेतलात तरी चालू शकता, परंतु तुमचं काहीतरी खर्च थोडंफार कमी होऊ दे यासाठी तुम्ही जेवढं खर्च करणार तेवढे तुमका रिझल्ट चांगले येणार. आणि मी जी साधी औषधं सांगतोय ह्याचे रिझल्ट तुमका जास्त दिवस येणार नाही. तुमका मी कंपनीची नावं यासाठी सांगत नाही कारण ती एखाद्या कंपनीची ॲड केल्यासारखं होत नाही, एखाद्या बाकीच्या कंपनींवर अन्याय केल्यासारखं होत. त्यामुळे तुमका जा शक्य होत, तुमका जा आवडात तर औषध वापरा. तर सध्या आधी एवढीच औषधं वापरलात तरी भरपूर झाली. आणि एकदा काय मोहर येऊक लागलो की ज्याप्रमाणे आपण रेग्युलर औषधांची जी जी वापर करतो त्यांचा वापर करा. चला, फेब्रुवारीच्या साधारण 15 तारीखपर्यंत ही जी बाकीची झाडं आहेत सगळी ती नदीच्या बाजूची असतील किंवा सड्यावरची असतील, ह्यांका सगळ्यांका मोहर येत आणि चांगली मोहरतील झाडा पुन्हा एकदा नव्या जोमान. तुम्ही देखील नव्या जोमान कामाक लागा आणि योग्य ती काळजी घ्यावा मोहराची. बघूया आंबे किती लागतात ते. परंतु निसर्ग तुमका कधी धोको देणार नाही. तुम्ही कितीही निसर्गाशी वाईट वागलात तरी निसर्ग आपल्यान होईपर्यंत तुमका सावरण्याचा प्रयत्न करता. त्यामुळे निसर्गाशी थोडा थोडा तुम्ही मिळानजुळान काम करा. आंबे लागतले, कॅनिंग काय होईना पण आंबे लागतले. इकडे रशी पडली या, माका वाटला तो साप हा की काय, मी घाबरलंय, तशीच दिसत होती. चला, टाटा बाय बाय.